नक्कीच थोडा फायदा होणार निर्यातदारांना.
बरोबर. मगासून आपण एका मुद्द्यावरती सारखा भर देतोय की ग्राहकांची क्रयशक्ती वाढेल, त्याचबरोबर दुसरीकडे उत्पादनावरचा करांचा खर्च कमी होईल आणि यामुळे व्यवसायाला जो खर्च लागतो ते देखील कमी होईल. हा दुहेरी लाभ एकूण अर्थव्यवस्थेला चालना देणारा कसा ठरू शकेल?
हा लहान व्यापाऱ्यांना किंवा मध्यम व्यापाऱ्यांना या सगळ्याचा फायदा नक्कीच या चौथ्या तिमाहीचा, म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या तिमाही म्हणजे डिसेंबर आणि मार्च याच्यात प्रकर्षाने जाणवेल. याचं कारण असं की आपण बघतो की कुठल्याही बाजारात माल येताना त्याच्या आधी एक 10-15 दिवसच तो माल मॅन्युफॅक्चर झालेला असतो. सो तिथे तुम्ही आत्ता जर बघितलात तर बराचसा माल हा ऑलरेडी मॅन्युफॅक्चर होऊन बाजारात आलेला आहे आणि जी काही खरेदी झाली आहे ती ऑलरेडी या बाबतीत म्हणजे या मॅन्युफॅक्चर करण्यासाठी लागलेली खरेदी ऑलरेडी करून झाली. सो त्याचा मुख्य फायदा हा तुम्हाला तिसऱ्या तिमाहीत म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात आणि जानेवारी ते मार्च या काळात जास्त दिसेल. आता ह्यात अजून एक सरकारने आणलेली गोष्ट म्हणजे जो माल ऑलरेडी बाजारात आला होता, टिपिकली कन्झ्युमर गुड्स म्हणतो ज्याला आपण, की जिथे MRP किंवा रिटेल प्राइसला गोष्टी विकल्या जातात, या सगळ्या गोष्टींवरचा रेट मात्र ऑलरेडी त्या वेस्टर्नांवर छापला गेला होता किंवा त्याची वेस्टर्न किंवा पॅकिंग हे ऑलरेडी छापलं गेलं होतं. सो त्यात सुद्धा एक स्पेसिफिक नोटिफिकेशन आणलं गेलं की जिथे अशी जुनी प्राइस आहे ती जुनी प्राइस तशीच दिसून त्याला वेगळं स्टिकर लावण्याची मुभा त्यांनी मॅन्युफॅक्चरर्सना किंवा डीलर्सना दिलेली आहे. सो ह्या सगळ्याचा फायदा आणि ग्राहकांनी आणि त्याचबरोबर त्या दुकानदारांनी घेणं अपेक्षित आहे.